आमंत्रित केलं आहे, त्या विषयाला मी सुरुवात करतो. माझ्याबद्दल तसं आपण जिल्ह्यातलेच पत्रकार असल्यामुळं माझ्या घराची माझी पार्श्वभूमी आपल्याला बऱ्यापैकी माहीत आहे, तरी मी थोडक्यात आपल्याला माझी पार्श्वभूमी विशद करण्याचा प्रयत्न करतो आहे की मी माझा राजकीय प्रवास, आज मी भारतीय जनता पार्टीत प्रदेश कार्यकारिणी सदस्य म्हणून कार्यरत आहे. मी धाराशिवमध्ये ज्यावेळेस माझ्या पाडोळी या गावातून वकिली व्यवसाय करण्यासाठी मी आलो, आजपर्यंत मी वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात काम केलं. जिल्हा कमांडंट होमगार्ड या पदावरही 5 वर्ष मी काम केलं. मला 1995ला बजरंग दलाचा जिल्हा प्रमुख म्हणूनही मी काम केलं आहे. म्हणजे आजपर्यंतचा प्रवास हा माझा राजकीय प्रवास केला तर मी भाजप आणि संघाच्या परिवाराच्या या विचारसरणीतच मी माझं आजपर्यंतच्या राजकीय जीवनात मी जास्तीत जास्त काम केलेलं आहे. आणि आज खरं तर मी आपल्याला आवर्जून सांगायला जे सांगू इच्छितो की आत्ता लोकसभा लवकरच जी होऊ घातलेली आहे आणि या लोकसभेसाठी आज खरं तर माझ्या घराची पार्श्वभूमी पाहिली तर राजकीय पार्श्वभूमी राहिलेली आहे की माझे ज्येष्ठ बंधू सुधाकरराव गुंड गुरुजी सलग 4 टर्म जिल्हा परिषदेचे सदस्य राहिलेले आहेत. जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून एक टर्म त्यांना संधी मिळालेली आहे. मी 2-3 टर्मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कारखान्याच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये पॅनल प्रमुख म्हणून मी पॅनल उभा करून भाजपच्या विचारसरणीचा पॅनल मी उभा करून तो लढवलेला आहे. तसंच माझ्या घराने 1978 पासून जवळपास 20 वर्ष, 20 ते 25 वर्ष घरात सरपंच, उपसरपंच हे पद माझ्या घरात पाडोळी या गावाचं राहिलेलं आहे.
तसंच मी जिल्ह्यामध्ये उद्योगाच्या माध्यमातून आपला जिल्हा हा आवर्षणग्रस्त जिल्हा किंवा दुष्काळी जिल्हा अशी म्हणून महाराष्ट्रात ओळख असलेला जिल्हा 2013-14ला मोठा दुष्काळ पडलेला होता. तरी पण आपलं पशुधन वाचलं जावं, पशुधन खटकाच्या दावणीला जाऊ नये म्हणून पाडोळी परिसरात मोठी चारा छावणी चालवून तिथलं पशुधन वाचवलं. आणि आपली भौगोलिक परिस्थिती ही 2-3 वर्षात एक वर्ष दुष्काळ अशीच या जिल्ह्याची ओळख असलेला जिल्हा, ही ओळख कशी पुसली जाईल या दृष्टीनं मी सतत कार्यरत आहे. 2016ला मी रूपामाता मिल्क अँड मिल्क म्हणून पाडोळीला दूध संघ चालू केला आणि जे 2 एकर 4 एकर जमीन असलेले, जे भूमिहीन असलेले अनेक शेतकरी शेतमजूर हे दुष्काळ पडला की पोटाची खळगी भरण्यासाठी, पोटाची उपजीविका भागवण्यासाठी यवत, पुणे, भिवंडी, ठाणे या भागात पोट भरण्यासाठी जातात. त्यांचा लोंढा थांबला पाहिजे. त्यांनीच आपल्या पायावर त्यांनी इथंच आपल्या ज्या भागात त्यांनी जीवन जगलं पाहिजे या दृष्टीनं त्यांना एक गाय 2 गाय घेऊन देऊन त्यांना बँकेच्या सहाय्याने मदत करून ते दूध आपण रूपामाता मिल्कला खरेदी करून जेणेकरून त्यांना त्याच्या कुटुंबात किमान 10-20 हजार रुपये महिना कशी कमाई होईल आणि ते त्याचं कुटुंब याच भागामध्ये कसं स्थिरावलं जाईल या दृष्टीनेही प्रयत्न केलेला आहे. जवळपास आज उमरग्यापासून ते अगदी भूमपर्यंत, अगदी तो औसा तालुका असेल, लोहारा असेल, तुळजापूर असेल, धाराशिव असेल, कळंब असेल, या भागातून दुधाचं कलेक्शन करून त्याचं बाय प्रोडक्ट तयार करून आपण त्याची विक्री मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये व आपल्या शेजारच्या कर्नाटक राज्यामध्ये, कर्नाटकाच्या 4 ते 5 जिल्ह्यामध्ये गुलबर्गा, बिदर, भालकी या परिसरामध्ये आपण त्या दुधा व दूधजन्य पदार्थाची विक्री करतोय. आणि प्रत्यक्ष रोजगार त्यातून काही कमी लोकांना तयार होत असला तर अप्रत्यक्ष रोजगार खूप लोकांना तयार होतोय. का जवळपास 250 ते 275 सेंटरहून आपण दुधाचं कलेक्शन करतोय आणि प्रत्येक सेंटरवर किमान 30-40 लोक दूध घालतात. म्हणजे औसा तालुक्यातील असेल किंवा लातूर ग्रामीणमधली एखादी भगिनी दूध गाय सांभाळते आणि त्याचं दूध हे रूपामाता दूध संघाला घालते, तर त्याची अप्रत्यक्षरित्या रूपामाता दूध संघामध्ये ती भगिनीसुद्धा भागधारक आहे असंच मी त्यांना समजतो आहे. का 10 दिवसाला रूपामाता दूध संघ त्यांना पैसे देत आहे. रूपामाता दूध संघाला ती भगिनी दररोज गाईची उपजीविका भागून गाईचं दूध आम्हाला देते. असं अनेक अप्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती करण्याचा रूपामाताच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. तसंच 2018ला की आपल्या भागातले सहकारी कारखाने, ते आंबेडकर असेल, तेरणा असेल, ठराविक कारखान्याची मोनोपोली होती आणि कर्नाटकातला ऊस आणायचा पण सभासदाचा ऊस तोडायचा नाही, ही काय चेअरमनची मक्तेदारी मोडीत काढण्याचं काम मी 2018ला रूपामाताच्या माध्यमातून चालू केलं. की 2018ला या भागातील शेतकऱ्याची होत असलेली हेळसांड, शेतकऱ्याची होत असलेली गळचेपी पाहून मी 2018ला Rupamata natural sugar unit number 1 Padoli taluka Dharashiv येथे 1000 TCDचा प्लॅन्ट चालू करून, साखरेला लायसन मिळत नाही म्हणून गुळ पावडरचं उत्पादन चालू करून शेतकऱ्याला योग्य भाव आणि वेळेवर त्याची ऊसाची कापणी करून त्यांचा ऊस आम्ही खरेदी करतोय. आज या युनिटचं 1 लाख टन क्रशिंग या सीझनमध्ये झालं आहे, अजूनही तो कारखाना चालू आहे. तसंच आम्ही दुसरा कारखाना रोशनपुरी तालुका माजलगावला 1800 ते 2000 TCDचा कारखाना उभा करून त्या परिसरातील सुद्धा नागरिकांना कसा रोजगार तयार होईल आणि शेतकऱ्यांच्या हक्काचं एक कारखाना होईल की जेणेकरून त्यांना वेळेवर पैसे मिळतील, ऊस वेळेवर कापला जाईल, या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करतोय. आणि तिसरं युनिट आहे देवशिंगा तालुका तुळजापूर येथे उभा करून तिथलंही ते युनिट आज 30-35 हजार क्रशिंग केलेलं आहे आणि 2800 रुपये सगळ्यात उच्चांकी भाव आपण या तिन्ही कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला देतो. आपण रूपामाताच्या माध्यमातून 2004ला एक बँकिंग व्यवसायात आपली होत असलेली गोरगरीब सामान्य माणसाची हेळसांड, की अगदी मुलीचं लग्न करायचं म्हणलं तरी कोणाच्या तर सावकाराच्या दारात सामान्य माणसाला माझ्या जावं लागत होतं. सामान्य माणूस सावकाराच्या दारात गेला की त्याची सगळी जमीन हडप करत होता. तो सावकाराच्या दारात जाऊन काहीतर सावकाराकडून कर्ज काढू नये म्हणून मी त्यांना Rupamata urban cooperative credit society आणि 2012ला Rupamata multistate cooperative credit society अशा दोन संस्था चालू करून या दोन संस्थेच्या माध्यमातून जवळपास 400 कोटीच्या ठेवी आणि 650 ते 700 कोटीचा टर्नओव्हर वार्षिक या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून होतोय. जवळपास 200-250च्या आसपास कर्मचारी, पिग्मी एजंट वगैरे इतर असं साधारण 250 ते 300 लोक या दोन्ही संस्थेमध्ये काम करतात. आणि अनेक गरजू लोकांना जे सावकारी पाशात अडकलेत, जे कुण्या मुलींच्या लग्नासाठी कोण नडलेला अडलेला आहे, अगदी कुणाकडूनही कसलं अनियमित कुठलेही म्हणजे कुठलंही चुकीचं कर्ज वाटप होणार नाही, पण गरजू व्यक्तीला एखादं कायद्याच्या बंधन असतानासुद्धा थोडं कायद्याला थोडं बाजूला सरून सुद्धा त्या लोकांना मदत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न या सोसायटीच्या माध्यमातून केलेला आहे. आणि जिल्ह्यामध्ये जवळपास एक 24 शाखा या जिल्ह्यामध्ये, तसंच लातूर जिल्ह्यामध्ये 2 शाखा या कार्यरत आहेत. मला विशेषतः आवर्जून सांगावं असं वाटतंय की या जिल्ह्यातला सहकार काही मंडळींनी बुडवून टाकलाय, खाऊन टाकलाय, पण त्या उलट मी काम केलेलं आहे, त्या उलट रूपामाता परिवारानं काम केलेलं आहे की आज रूपामाताची सहकारी सोसायटी ही <clears throat> जवळपास पाडोळी शाखा स्वतःची इमारत आहे, धाराशिवचं हेड ऑफिस स्वतःच्या इमारतीत आहे, 3-4 मजली, मल्टी स्टेडियमला आमची इमारत आहे, स्टेडियमवर स्वतःच्या मालकीचे गाळे आहेत, येडशीची इमारत स्वतःची आहे, 10,000 मेट्रिक टन वेअरहाऊस ही संस्थेच्या मालकीचं आहे, लोहाऱ्याची बिल्डिंग स्वतःच्या मालकीची आहे, तुळजापूरची 3 मजली बिल्डिंग स्वतःच्या मालकीची आहे. म्हणजे एवढं इन्फ्रास्ट्रक्चर सहकारातून सुद्धा उभा राहता येते, सहकारातून सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारची सेवा देता येते आणि सहकारी चालवलेली युनिटसुद्धा आदर्शवत चालवता येते. का ह्या आजपर्यंतचे सगळे मी युनिट माझे ऑडिट एमध्ये असलेले आहेत. कुठलाही कुणाचाही कधी रुपया थकलाय, कुणालाही काय आपल्या ह्याला त्रास झालाय असं एकही उदाहरण रूपामाताच्या माध्यमातून आज समाजात एकही नाही. तर निश्चितपणानं सांगतो की रूपामाताच्या माध्यमातून आज गुळ पावडर प्लांट असेल, दूध संघ असेल किंवा रूपामाताच्या उभा केलेला जिल्हा म्हणजे अर्बन कॉपरेटिव्ह असेल, मल्टीस्टेट असून प्रत्यक्षपणे 1000 कर्मचाऱ्यांना आज आपण रोजगार उपलब्ध करून दिला आहे. पण अप्रत्यक्ष 1 लाखापेक्षा अधिक लोकांना अप्रत्यक्ष रोजगार या रूपामाताच्या माध्यमातून आम्ही उपलब्ध करून दिला आहे. मी निश्चित सांगा वाटतं की आम्ही कुठलं युनिट उभा म्हणजे बंद पाडलं आहे असं कुठलंही आमच्याकडून झालेलं नाही. त्या उलट जो सहकार आपण पश्चिम महाराष्ट्रात सहकाराचा एक आदर्श पश्चिम महाराष्ट्र पाहतोय की अगदी टाचणीपासून ती ट्रॅक्टरपर्यंत सहकाराच्या माध्यमातून आपल्याला तिथं पाहायला मिळतंय. पण त्या उलट मराठवाड्यात अगदी सहकाराची दयनीय अवस्था आपण पाहतोय, पण सहकारात सुद्धा चांगलं काम करता येत आहे. आज आपण बघताय की उस्मानाबादचं दूध संघ तुळजाभवानी दूध संघ आहे, भूमचा दूध संघ आहे, सगळे दूध संघ जमीन विकून सुद्धा मोकळे करून टाकलेत आमच्याच काही बांधवांनी. पण त्या उलट आम्ही प्रायव्हेट दूध संघ शेतकऱ्याला चांगला भाव देऊन दूध संघ आम्ही नफ्यात चालवतोय. साखर कारखाने अनेक गळींकृत झाले, पण आम्ही तसाच साखर कारखाना सुद्धा आम्ही नफ्यात चालवतोय.
त्यामुळे मी निश्चितपणानं आपल्याला सांगू इच्छितो की मी राजकीय भूमिकेत तर आहेच आहे, पण औद्योगिक मी सुद्धा एक या जिल्ह्यामध्ये एक उद्योगातून सुद्धा अनेकाला रोजगार देऊ शकतो. उद्योगातून हे आस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट, एक विकसित डिस्ट्रिक्ट किंवा मागासवर्गीय मागास जिल्हा म्हणून ज्याची ओळख आहे ती ओळख पुसण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. की बांधवांनो, मी अगदी निश्चित सांगतो तुम्हाला की उद्देश जर साफ असेल, नियत जर तुमची साफ असेल तर तुम्हाला यश निश्चितपणे मिळत आहे. ह्या याच्यावर माझा नक्की विश्वास आहे. पण नियतीत जर कुठं जर बाधा असेल तर तुम्ही जे काय निघाला ज्या गावाला त्या गावाला तुम्ही जाऊ शकत नाही, कुठं तर मधीच तुम्हाला थांबावं लागेल. पण नियत जर स्वच्छ असेल, उद्देश साफ असेल तर मी प्रामाणिकपणे सांगतो की सगळे उद्योग हे माझ्या आईच्या नावाने उभा केलेले आहेत आणि ते निश्चितपणानं प्रामाणिकपणे चालवण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करतोय. आणि खरं तर या जिल्ह्यामध्ये माझे थोरले बंधू सुधाकरराव गुंडगुरुजी भारतीय जनता पार्टीपासूनच्या अगोदरपासून, अगदी जनसंघापासून भाजपच्या या परिवाराच्या, संघ परिवाराच्या विचारात आमचं घर आहे. संभाजीराव भिडे मी सहावीला असताना माझ्या घरी अनेकदा आलेले आहेत. मी संघाचा स्वयंसेवक आहे, संघाचा द्वितीय वर्षी शिक्षित आहे. माझं घर सगळं संघाच्या माध्यमाशी निगडीत आहे. माझे जवळपास माझे भाऊ, माझे चुलत भाऊ असलेले बाबूराव भाऊ पुजारी ही ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच म्हणून राहिलेले आहेत. आजपर्यंत विश्व हिंदू परिषद, बजरंग दल या संघाशी जोडलेल्या सगळ्या या परिवाराशीच आम्ही आमचं कुटुंब आज म्हणजे आज न पूर्वीपासून आम्ही कार्यरत आहोत. आम्ही आवर्जून आपल्याला सांगू इच्छितो की मध्ये काही राजकीय प्रवास आमचा अन्य पक्षाबरोबर झाला होता का, तुम्ही ते विचारणार असाल तर मी अगोदरच उत्तर देतो. पण आमच्यामधल्याच काय चुकीच्या अपप्रवृत्तीमध्ये आमच्या पक्षात आल्या होत्या आणि त्यांच्या त्रासामुळं खरं तर आम्ही तो निर्णय केला होता. पण आम्ही त्या विचाराचे नसल्यामुळं अन्य पक्षाची विचारसरणी आमच्याशी कधी जुळली नाही. तर आम्ही ज्या विचारसरणीत वाढलेलो आहे, ज्या खुशीत वाढलेलो आहे, त्याच विचारसरणीत आज आम्ही या भाजप संघ या परिवारात आहोत आणि शेवटपर्यंत याच परिवारात आम्ही राहणार आहोत. म्हणून मी आज हक्कानं सांगतो की मागच्या तुळजापूर विधानसभेला मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्रजी फडणवीस हे पाडोळीला आले होते आणि माझं विधानसभेसाठीचं माझी मागणी म्हणजे जवळपास मला मिळण्याच्या ह्याच्यात होती. ऐनवेळेस काही राजकीय हे झाला आणि आत्ताचे जे आमदार आहेत ते पक्षात आले आणि माझं नाव पुन्हा मागं गेलं.
पण या लोकसभेला मी जसं माझी एक औद्योगिक हे पाहिली, तर मी राजकीयदृष्ट्यासुद्धा मी निश्चितपणानं या आमचं घरच या परिवाराशी निगडीत आहे, या परिवाराशी आम्ही निगडीत राहणार आहोत. आणि या पक्षाने म्हणजे भारतीय जनता पार्टीने एक लोकांच्या आग्रहास्तव, म्हणजे मला आज विचारतायत सगळे किंवा तुम्ही इच्छुक आहोत का नाही, मग का पक्षाकडे जात नाही, का लोक तुम्ही इच्छुक आहात असं तुम्ही मीडियाला सांगितलं पाहिजे, लोकात तो संदेश गेला पाहिजे. इच्छुक आहोत असं तुमचं मागणी पक्षापर्यंत गेली पाहिजे, नेत्यापर्यंत पोचली पाहिजे. केवळ या अट्टहासापोटी किंवा आपण इच्छुक आहोत आणि हे सगळे उद्योग करायला मी कुठलाही माझी राजकीय पार्श्वभूमी म्हणजे फार मोठी पार्श्वभूमी नाही. माझ्या घरात कुणी आमदार खासदार नाही आहे किंवा माझ्या घरात कुणी IAS IPS अधिकारी नाही, तरी मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे की माझ्या आई वडिलाचा फोटो बघितला तर दोघेही माझ्या अंगठा करणारे आई वडील, म्हणजे त्यांच्या पोटी मी जन्मलो हे मला गर्वच आहे की माझे आई वडील शेतात काम करत होते, त्यांच्याच पोटी माझा जन्म झाला हे मला निश्चित गर्व आहे की माझा जन्म म्हणजे अडाणी माणसात झाला आणि मी असं मी कधीच म्हणत नाही. माझी ओळख आवर्जून करून देतो आहे की मी शेतकऱ्याच्या घरी जन्मलो आहे आणि शेतकऱ्यासाठी, सामान्य माणसासाठी, गोरगरिबासाठी, बहुजन समाजासाठी जे आयुष्यात अजूनही करता येईल उर्वरित आयुष्यात ते करतच राहणार आहे, एवढंच मी आपल्याला ग्वाही देतो आहे. आणि
शिक्षण सांगायचं, शिक्षण, एज्युकेशन.
माझं तसं BCom LLB आहे, अजूनही प्रॅक्टिस करतो मी. जरी उद्योग एवढं करत असलो तरी नियमितपणे अजूनही कोर्टात जातो आहे, उमरग्याच्या कोर्टात जातो आहे, भूमच्या कोर्टात जातो आहे, धाराशिवच्या कोर्टात जातो आहे. आणि ज्या व्यवसायातून मी इथपर्यंत आलो आहे त्या व्यवसायाला मी सोडणार नाही. म्हणजे जोपर्यंत मला शक्य आहे, जोपर्यंत मला माझे हात बुद्धी सगळं चालते तोपर्यंत मी निश्चित त्याही व्यवसायाला मी राहणार आहे. का ज्या व्यवसायाने मला एवढी प्रतिष्ठा कमवून दिली आहे त्या व्यवसायाला मी हे करणार नाही. तर माझी एक अशी पार्श्वभूमी म्हणजे भूमिका अशी आहे की आता होऊ घातलेल्या लोकसभेला मी इच्छुक आहे हे आपल्या माध्यमातून समाजापर्यंत पोचावं. का माझी म्हणजे पार्श्वभूमी आपल्याला सगळ्यांना तसं ज्ञात आहे का तुम्ही वेळोवेळी माझ्या म्हणजे माझं काय चाललं आहे काय नाही, माझी कशी परिस्थिती आहे काय आहे, म्हणजे मी खरंच एक लोकसभेला पात्र आहे का नाही तुम्हालाही आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. पण तरी माझी इच्छा मी आपल्यासमोर व्यक्त करणं ची गरज आहे असं ओळखून मी आज आपल्यासमोर व्यक्त झालो आहे. आपल्याला सगळ्याला विनंती आहे की माझी पार्श्वभूमी, माझी जी राजकीय, औद्योगिक, सामाजिक. आज मी तसं कोरोना काळात राजाभाऊला वगैरे माहीत आहे की मी कोरोनाचा 2019-20ला इतका महाभयानक काळ होता, मी घरात बसलो नाही. अनेक जण मला म्हणले, अहो कशाला फिरायला बोंबलं तुम्ही, कुठे झोपडपट्टीत चाललात. मी म्हणलं कधीच मी भिलो नाही त्या कोरोनाला. दररोज 200 ते 250 लोकांचा स्वयंपाक पैसे जवळचे घालून करत होतो आणि अगदी मदरशामध्ये सुद्धा मी स्वयंपाक जाऊन दिला. राजाभाऊ साक्षीदार आहेत. आम्ही झोपडपट्टीत सुद्धा अगदी मजुरांना अक्षरशः लोक हातात ती भांडं घेऊन यायचे पळत आणि वाढायच्यात म्हणायचे वाडा, जी अशा अवस्थेत ती सगळी माणसं होती. पण तिथं दररोज आमची गाडी, स्वयंपाक, जेवण आणि वाढायला आम्ही जेवण वाढायला आम्ही अगदी जे परप्रांतीय तिथं त्या शिंगोलीच्या आश्रमशाळेवर तिथंसुद्धा आम्ही अनेकदा जेवण दिलं.
आश्रमशाळेत.
तहसीलदारचा एका दिवशी फोन आला की मदरशात कोणी जेवण देण्यावं म्हणले. त्या मदरशा अहो म्हणलं ती सुद्धा माणसं आहेत, ते मदरशातले असू दे ना अजून कुठं असले, तिथं जेवण दिलं आम्ही. तत्कालीन ते राठोड साहेब DYSP होते, ते बी आम्ही 2 वेळेस माझ्यासोबत आले, राजाभाऊ एक वेळेस आले सोबत. म्हणजे अगदी म्हणजे कोरोनात सुद्धा मी कधी घरी बसलो नाही. माझ्या घरातल्या सगळ्या लोकांना कोरोना झालं, ड्रायव्हरसुद्धा मला माझा ड्रायव्हर बसना नाही, मी गाडी चालवून मी माझ्या सगळ्या लोकांना ॲडमिट केले, मला कोरोना झाला नाही. आणि खरं तर जिथं जिथं संधी मिळते तिथं तिथं प्रामाणिकपणे समाजाची सेवा करण्याचं काम आजपर्यंत मी केलं आहे आणि यापुढेही मी करत राहणार आहे. तर माझी राजकीय इच्छा आकांक्षा मी आपल्यासमोर व्यक्त झालो आहे. आपण आपल्या शब्दात
शिक्षण क्षेत्रातलं सांगितलं नाही का विसरलं.
तर मी शिक्षण क्षेत्रातही सांगतो का माझं गाव हे त्या गावाची ओळख अशी होती की 10वी नापासाची शाळा होती आमच्या गावामध्ये. म्हणजे 10वीपर्यंत शिक्षक ढकलीत आणायची त्याला, का तर पट कमी झाला की यांची बदली व्हायची, म्हणून ती शिक्षक ढकलीत आणायची त्याला. आणि 10वीला बरोबर नापास व्हायची, 0 निकाल असायचा दरवर्षी 0%. म्हणून तिथं मी 1997ला प्राथमिक शाळा चालू केली. तिथं मुलीची हेळसांड होत होती तिथं. एकतर आमचं गाव म्हणजे एकदम बॉर्डरला, औसा म्हणजे आम्हाला पलीकडलं गाव म्हणजे औसा तालुक्यातलं. काय होतं, मुलीचं वय लग्नाचं 18, 16ला ती 10वी व्हायची आणि त्याच्या पुढं शिकवायचं तर बाहेर पाठवायची परिस्थिती नसायची ना अनेक पालकाची. मग अशा परिस्थितीत मुलीला कुठं ठेवायचं बरं? आई वडील मग कामाला शेतात जाणार किंवा मजुरीने जाणार, तरुण मुलगी घरात कशी ठेवायची? तर त्यांना 12वीपर्यंतची शाळा मी उपलब्ध करून दिली. आज रूपामाताच्या माध्यमातून पहिली ते 12वीपर्यंत शाळा आहे. पहिली ते 7वीचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक विद्यालय, आठवी ते 12वीचं नाव रूपामाता माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय पाडोळीला आहे, लासुन्याला आहे, इथं इरा इंटरनॅशनल स्कूल म्हणून आहे, एक रूपामाता प्राथमिक विद्यालय आहे. आणि समाजाची गरज ओळखून मी ही शाळा चालू केलेला आहे. तसंच मी अजून एक वेअरहाऊस जी चालू केले आहे की आपल्याकडं ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सोयाबीन निघतं आहे आणि नेमकी शेतकऱ्याची अशी अडचण असते की सोयाबीन शेतात आहे तोपर्यंत शेतकरी त्याच्यावर ठरवतोय की पुरीला कपडे घ्यायला, लग्नाची व्यवस्था करायची आहे, पोराला शिक्षणाला पैसे द्यायचे आहेत, कपडे घ्यायचे आहेत, दीपावलीचा बाजार करायचा आहे. आणि त्या सोयाबीनला अनेक शेतकरी गरज दाखवत नाहीत. काय दाखवतात? लातूरची किंवा मुरुडची बाजारपेठ दाखवतात. आणि त्यावेळेस ही शहरातला पांढरपेशी वर्ग बरोबर ती भाव सगळा डाऊन करून ठेवलेला असते. शेतकऱ्याची कशी लूट होईल या दृष्टीनं सोयाबीनचा भाव अतिशय कमी असतो आणि त्यावेळेस माझा नडला अडलेला शेतकरी हा त्याला बळी पडतो आणि सोयाबीन तो विकून टाकतो. मग शेतकऱ्यांचं सोयाबीन शेतकरी लुटला जाऊ नये, शेतकऱ्याची वर वर म्हणजे हेळसांड होऊ नये म्हणून मी पाडोळी परिसरात तसं त्या वेअरहाऊसची शासकीय कॅपॅसिटी 10,000 आहे, पण तशी अधिकृत कॅपॅसिटी माल साठवण्याची 20,000 टन आहे. मराठवाड्यात सिंगल वेअरहाऊस सगळ्यात मोठा आहे. माल तिथं ठेवायचा, रूपामाताकडून आपण त्याला गरजेपुरतं कर्ज द्यायचं, त्याची गरज संपल्यावर त्यानं एप्रिल मे मध्ये तो माल विकला तरीच 1000-2000 त्यावेळेस भाव निश्चितपणानं क्विंटलला जास्त मिळतो आणि बँकेचं व्याज गेलं तरी त्याचा नक्की दुप्पट तिप्पट फायदा या शेतकऱ्याचा होतो. या उद्देशानं अनेक शेतकऱ्यांनी तिथं माल साठवतात, रूपामाताकडून गरजेपुरतं कर्ज घेतात, ज्यावेळेस मार्केटमध्ये भाव वाढतो त्यावेळेस ते माल विकला जातोय. ही मोठी सुविधा आपण या शेतकऱ्यासाठी करून दिलेली आहे. काही जाणीव मला, मी शेतकरी असल्यामुळे आहे, काही जाणीव कशातून मला, मी जर व्यापाऱ्याचं मोठ्या अधिकाऱ्याचं पोरगा असतो तर मला ही शेतकरी कुठं नडला जातोय, शेतकऱ्याची लूट कुठं होते हे त्यांना कळालं नसतं. पण मी शेतकऱ्याचं पोरगा आहे, शेतकऱ्याचं काय अडचण असते, त्याला कुठं त्याची लुबाडणूक केली जाते हे मला माहीत असल्यामुळं हे आवर्जून मी आपल्याला ते विशद करतोय. आपल्याला काय विचारायचं असलं तर विचारा.
आपण आपल्या पक्षाकडे कोणाकडे हे
सर, तुम्ही आतापर्यंत खूप जणांनी मागणी केली, आतापर्यंत खूप जणांनी मी लोकसभेच्या दाव्यावर म्हणून मागणी केली, ते मागणी करतात म्हणून तुम्ही मागणी करताय.
असं काही नाही माझं, का मी खरा नाही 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 आता लोकसभा जवळ येत आहे, मी इच्छुक आहे असं सगळ्या लोकांना बी कळालं पाहिजे ना.
मग आताच का मागणी केली? हम्म,
मला मला भेटून मला म्हणतात, अहो तुम्ही पक्षाकडे मागणी करायलात का नाही?
हम्म.
हां, मी म्हणलं हो, पक्षाला मी पाठवलंय, मी अधिकृत जाऊन प्रदेशाध्यक्षांना देवेंद्रजींना भेटणार आहे जाऊन आता.
आपण केली का तशी मागणी पक्षाकडे केली का? काय रिप्लाय आलाय?
नाही, अरे त्यांनी आता मागणी करणाऱ्याला ठीक आहे, विचार करतो आम्ही, सर्वे चालू आहे आमचा, असं बोलतायत ते.
आपल्या जिल्ह्यामध्ये राणा जगजितसिंह पाटील ज्यावेळेस भाजपमध्ये आले त्यावेळेस एक दोन गट निर्माण झाले भाजपमध्ये, एक जुना आणि एक नवा.
हम्म, हम्म, होय.
आत्ता अलीकडच्या ज्या काही निवडणुका जर बघितल्या त्याच्यामध्ये जे राणा पाटलांनी जे पॅनल उभा केले त्याच्यामध्ये सगळे नवीन लोक, म्हणजे त्यांच्याबरोबर आलेले लोक होते.
हम्म, बरोबर आहे.
मग तिथं तुमची डाळ कशी शिजणार सर?
कुठं?
म्हणजे ह्या लॉबिंगमध्ये डाळ कशी शिजणार? कारण तुम्हीच म्हणला की विधान परिषद सभेचं तिकीट तुम्हाला जाहीर झालं होतं,
दोन गट निर्माण झालेले आहेत.
होय,
पण ऐन वेळेस तुमचा पत्ता कट करण्यात आला.
बरोबर आहे.
मग तसं ह्या सगळ्या नवीन ह्याच्यामध्ये, नवीन चक्रव्यूहामध्ये तुम्ही ते भेदून कसं तिकीट मिळवणार? त्याचा प्लॅन काय आहे तुमच्यापाशी? तुमच्या बाजूनं जुने काही नेते आहेत का? जुने काही लोक आहेत का?
आहेत ना, आहेत की.
कसे आहे मग, कसा प्लॅन आहे तुमचा तो तिकीट?
नाही, जुने लोक तर सगळेच आहेत आणि नवे बी काय आहेत की एक की लोकसभेसाठी, लोकसभा ही जिल्ह्याभराची निवडणूक आहे, म्हणजे जिल्ह्यापेक्षा मोठी निवडणूक आहे. जिल्ह्याच्या बाहेरचे दोन आपल्याकडे तालुके आहेत आणि सगळ्या ठिकाणी माझं काम आहे. जरी मी राजकीयदृष्ट्या रोज फिरत नसलो तरी उद्योगाच्या व्यवसायाच्या दृष्टीनं माझा संपर्क सगळीकडे आहे. औशामध्ये पूर्ण संपर्क आहे माझा. बार्शीत माझा कमी संपर्क आहे, पण औषधमध्ये अगदी जेवढा धाराशिवला संपर्क आहे तेवढा औषध संपर्क आहे माझा. औषधातल्या मी गावागावून ऊस आणतो, दूध आणतो.
नाही, संपर्क, उद्योग आणि ह्याच्या बाबतीत प्रबलता आहे तुमची, पण एक जी लॉबिंग असते तिकीट मिळवण्याची त्याच्यामध्ये सरळ सरळ आपल्या जिल्ह्यामध्ये दोन भाग पडलेले आहेत, एक नवीन आणि जुना.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर ह्या नवीनचं जे चक्रव्यूह आहे ते आपण कसं भेदणार? काय ह्याच्यापाशी काय मास्टर प्लॅन आहे का आपल्या ते
त्याला एक जोडून असा एक प्रश्न आहे माझा अजून की भाजपच्या वतीनं म्हणजे लोकसभा निवडणुकीसाठी IAS अधिकाऱ्याचा एक म्हणजे पुढे प्रमोट केलं जातं आहे बरं का सध्या आपल्या ह्या मतदारसंघातून.
नाही, आता सगळ्या
परदेशींना प्रमोट केलं जातं?
हां, परदेशीला हो ना.
प्रवीण परदेशी. हम्म.
मग त्याबाबतीत आपलं काय म्हणणं आहे नेमकं?
नाही, मला स्पष्टपणे मत बी सांगायला हरकत नाही की इथं कुठल्याही अधिकाऱ्याचं वगैरे चालणार ज्या या जिल्ह्यामध्ये जर कुठला तर बाहेरचा अधिकारी, कुठलं उच्च पदस्थ अधिकारी म्हणून त्यानं इथं निवडणूक लढवावी, त्याला फारसं हे राहणार नाही आणि पक्षही तसा विचार करणार नाही.
हं.
पक्ष स्थानिकच्याच बहुजन समाजाच्याच लोकांना प्राधान्य देईल असं मला निश्चितपणानं वाटतं.
भाजपला तिकीट मिळेल असं तुम्हाला वाटतंय का पण?
मग भाजपलाच तिकीट मिळेल, भाजपच्याच चिन्हावर तिकीट, म्हणजे कुणालाही तिकीट मिळेल. पक्ष आता ते निश्चितपणानं.
नाही, भाजपला जागा सुटेल का महायुतीत?
हो, भाजपला जागा सुटेल.
सर, समजा तुम्हाला तिकीट मिळालं नाही तर तुम्ही अपक्ष उमेदवारी म्हणून लढवणार की जो महायुतीचा उमेदवार असेल त्याचा प्रचार करणार?
हम्म, हम्म. नाही नाही, मी अपक्ष वगैरे लढणार नाही. माझा हे शेवटचाच पक्ष आहे. मी पक्षानं जो देईल ते उमेदवाराचं काम करणार.
ओके.
तुम्ही आहे, पण एक जिल्ह्याच्या दृष्टीने आपण खासदार झाल्यानंतर तुमचं विजन काय, काय काय जिल्ह्याला देणार आपण?
मी या जिल्ह्याचं विजन माझं असं असेल की या जिल्ह्याची जी ओळख आहे ही ओळख 100% पुसण्याचा मी प्रयत्न करेन. याच्या पुढे कुणी या जिल्ह्याला म्हणजे अविकसित जिल्हा, मागास जिल्हा असं ओळख ठेवणार नाही. या जिल्ह्यात उद्योग कसे वाढायला लागतील, तरुणांना कसं मोठ्या प्रमाणात रोजगार मिळेल या दृष्टीने मी प्रयत्न करेन. आलेले आहेत
हम्म.
आणि मी आज काही टीका करणार नाही कुणावर,
हम्म.
पण या जिल्ह्यात कुठला एखादा छोटा मोठा उद्योग तर त्यांनी आणलाय का, किंवा काय 4 लोकांना रोजगार दिलाय का? नुसतं खांद्यावर हात टाकला म्हणजे या जिल्ह्याचं सगळं हे झालंय असं होतंय का? की एक शहाण्या माणसाने ठरवावं या जिल्ह्याचा विकास हा कुणाचा 24 तास फोनवर अटेंड राहिल्यानं जर जिल्ह्याचा विकास होत असला तर म्हणजे ते जिल्ह्याच्या एखाद्या म्हणजे केलिबर खासदाराचं, म्हणजे ते केलिबर खासदाराचं होऊ शकते का? 5 वर्षात या जिल्ह्याचा काय विकास झाला, औद्योगिक काय प्रगती विकास झाला किंवा काय भौगोलिक झाला, काय झाला, म्हणजे काय बदल झाला? एवढं केंद्रात सरकार आहे, मध्ये आघाडीचं सरकार होतं, त्यांच्या विचाराचं सरकार होतं, काय एक ठळक काम एखादं काय केलं त्यांनी एखादं सांगावं, आपल्या माध्यमातून मला कळू द्या काय केलं असलं तर.